या ठिकाणी आज देगलूर येथे प्रचार फेरीच्या निमित्तानं मी इथं आलेलो आहे आमचे वंचित बहुजन आघाडीचे तीन उमेदवार मैदानामध्ये आहेत सुशील कुमारजी देगलुरकर प्रियंका ताई संजय कांबळे आणि शेनिवास ताई बेगम आ, स सय्यद माजिद या पण ताई आमच्या उभ्या आहेत तीन उमेदवार आमचे ताकतिनिशी मैदानामध्ये त्या ठिकाणी उपस्थ मैदानात आहेत मला या ठिकाणी दे आपल्या माध्यमातून देंगलूरमधील सर्व जनतेला आवाहन करायचं आहे की या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये जेव्हा जेव्हा संविधान धोक्यात आलं तेव्हा केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडी जमा जमा व श्रद्धे श्री बाळासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणी संविधानाच्या बाजूने जनतेच्या बाजूने एकमेव नेतृत्व उभं असतं जेव्हा जेव्हा ओबीसीवर त्या ठिकाणी संकट राज्यामध्ये येतं इथल्या प्रस्तावित भाजप शिव दोन्ही शिवसेना दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस या सगळ्या नेत्यांनी मिळून एकत्रित येऊन ओबीसीचं आरक्षण समाप्त केलं आणि सगळेजण मुख गिळून गप्प होते सगळ्यांनी ओबीसीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली ओबीसीच्या बाजूनं खंबीरपणे उभा राहिलेला एकच राजकीय पक्ष होता आणि आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि एकमेव नेतृत्व ओबीसीच्या बाजूने उभा आहे त्यांचं नाव आहे श्रद्धेश्री बाळासाहेब आंबेडकर म्हणून इथल्या ओबीसीना मी आवाहन करतो की त्या ठिकाणी जर आपल्या पुढ भावी पिढीला बर्बाद करण्याचं काम या पाच पक्षांनी मिळून केलं असेल तर त्यांना मतदान करणं म्हणजे आपण आपल्या पुढच्या लेकराबाळांच्या भवितव्याचा गळा गोठणं म्हणून आपण त्यांना मतदान न करता जे आपल्या ओबीसीच्या बाजूने खंबीरपणे उभे आहेत त्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आपण निवडून देणं गरजेचं आहे आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीला देऊन आपण राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्याची ही मोठी संधी तुम्हाला आलेली आहे म्हणून आपण ताकदिनिशी आपल्या या तिन्ही उमेदवाराच्या बाजूनं खंबीरपणे उभं राहावं असं एकदा आपल्याला आवाहन करतो आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये देगलूरच्या विकासामध्ये आमच्या या तिन्ही उमेदवाराचा ताकतिनिशी त्या ठिकाणी सहभाग असेल आणि आपल्याला चोवीस तास अर्ध्या रात्री दिवसा कधीही आपल्या सेवेमध्ये अव्हेलेबल असणारे हे तिन्ही आमचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत आणि परत एकदा आपण त्यांना निवडून द्यावं असं मी आवाहन करतो सर्वांना नमस्कार सलाम वाईकुम जय भीमानी जय सेवालाल जय लहूजी आज या ठिकाणी आमचे राज्याचे नेते आदरणीय श्री अविनाशजी भोसलेकर साहेब आमच्या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारासाठी रॅलीसाठी उपस्थित झालेले आहे आणि आम्ही डोर टू डोर फिरून प्रचार केलेला आहे आणि निश्चितच आपला विजय हा शंभर टक्के होणार असून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि विरोधक आज आपल्या विरुद्ध एक मोठा षडयंत्र रचत आहेत की लोक घरोघर जाऊन अफवा करत आहेत आणि जे अफवा करणारे दोन तीन हे काँग्रेस राष्ट्रवादी आणि भाजपनं सोडलेले बगल बच्चे पिल्ले आज घरोघर जाऊन दारोदार जाऊन आमची बदनामी करत आहेत आणि ते अडीचशे अडीचशे मताचं ठेका घेतलेले आहेत आणि मतदारांची दिशाभूल करत आहेत तर तुम्ही यांच्या भूल बळी पडू नका राहायला विषय चमकुमडीचा त्या ठिकाणी माझं त्या चमकुमडीमध्ये हात आहे असं म्हणत आहेत आणि सुशील कुमार जर हात त्यामध्ये असेल तर विठ्ठलराव देगलुरकरांचा सा मुगा सांगून घ्यायला मला लाज वाटेल आणि तुम्ही कोणालाही त्या याच्यावर त्या, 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 माझी सही आहे म्हणून म्हणत आहेत जर त्यांनी माझी सही असलेले दाखवलं तर राजकारणातून संन्यास घ्यायला मी तयार आहे आज हे सगळे सर्व लोक नगरसेवक राहिलेले आहेत यांना कळायलाच पाच वर्ष लागलेले आहेत ला आणि मी तुमचा गरिबांचा मुलगा निस्वार्थपणे निवडून आलो आणि पाच वर्षात मी काय काय काम केलेले आहेत हे आपल्या सर्वांना माहित आहे आणि यांना मला विरोध करायला यांच्याकडे मुद्दे नाहीत म्हणून ते आज सुशील कुमार याच्याकडून पैसे घेतला त्याच्याकडून पैसे घेतला अरे आराम खोरांनो दहा पंधरा लाखात मॅनेज होणारा सुशील कुमार देगडूरकरला करोडोच्या करोडोच्या ऑफरांना लात मारणारा मी आहे आणि असल्या बावीस लाखात बावीस लाखात मॅनेज होणारा बाबासाहेबांचा निष्ठावाद कार्यकर्ता नाही म्हणून मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की असे काँग्रेसचे बगलबच्चे हरिजन चेले चपाटे येतील तुम्हाला सांगतील यांना तुम्ही यांच्या भूलतापांना बळी पडू नका सर्वजण पहिलं बाबासाहेबांना आपल्याला मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे म्हणून आपलं पहिलं मतदान म्हणून गॅस सिलेंडर या बटनाला मतदान दाबून तुम्ही मतदानाची सुरुवात करा आणि दोन मतं कोणाला टाकायचे आम्ही ऐनवेळी तुम्हाला सांगू पण आपली ताकद वंचितची ताकद का आहे हे दाखवण्याची खरी गरज आता आलेली आहे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांना सर्व लोकांचा विचार करून आपल्या लोकांचं म्हणणं होत कि काँग्रेस सोबत युती झालेली आहे पण या सूचनेचा या हरामखोर काँग्रेसनं इथं लोक येऊ हो द्यात पण वंचित वाले नको म्हणून या हरामखोरांनी युती तोडलेली आहे आणि त्यांची इच्छा अशी होती आम्हाला बोलवले होते त्यांच्या बिफॉर्मवर आम्ही लढा आम्ही साफ नकार दिला त्यांना आणि त्यांना युती करायची नव्हती आणि आताच तुम्ही प्रश्न केल्याप्रमाणे ओबीसी नगराध्यक्षाचे उमेदवार तगडे आमच्या जवळ होते माझे नगरसेवक मुस्लिम समाजाचे आमच्या टच मध्ये होते आणि त्यांना आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करणार होतो कारण इथं राजकीय गणित असं होतं की साडे हजार मुस्लिम समाज साडे सहा सात हजार एस समाज या दोन्ही समाजाच्या बळावर हो। आम्ही इथला नगराध्यक्ष निवडून आणण्याच्या तयारीत होतो प्रभाग क्रमांक चार मध्ये जवळपास बलवान शक्तीवान असे सात उमेदवार मुस्लिम समाजाचे आपल्या टच मध्ये होते आणि या काँग्रेसनं आमची दिशाभूल करून इथली ताकद नेस्त नाबूद करण्याचा प्रयत्न या काँग्रेसने केलेला आहे म्हणजे मुस्लिमचा नगराध्यक्ष होऊ नये यासाठी या, या हरामखोराने सगळे एका जागी येऊन आज दलितांचा आणि मुस्लिमांचा अपमान केलेला आहे आणि हे लोक घरोघर गर जाऊन त्यांना टाकलं तर दुसरा निवडून येते असे दिशाभूल करत आहेत म्हणून मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की तुमचं मत जरी वाया गेला हरकत नाही पण तुमचं मत बाबासाहेबांसाठी बाळासाहेबांसाठी विकल्या गेलं नाही पाहिजे एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो <laughs> तुम्ही फक्त विचार करा आम्ही सुखात दुखात अडी अडचणीत येणारे लोक आहोत नगरसेवक म्हणून केलेले कामे तुम्ही डोळ्यासमोर ठेवा आणि मतदान करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या हृदयावर हात तुम् ठेवा डोळे झापून विचार करा जर तुम्हाला मी तुमच्या नजरेसमोर आलो नाही तर लोकांना करा माझी हात जोडून एवढीच कळकळीची कल विनंती आहे की अनेक वर्ष लागतात की इमानदार माणसं तयार व्हायला अनेक वर्ष इमानदार लोक तयार व्हायला लागतात आणि जर तुम्ही मला निवडून नाही दिलं तर असे इमानदार नगरसेवक निर्माण होणार नाहीत म्हणून मी आपल्या सर्वांना मताची भीक मागतो कारण का हे माझ्यासाठी मागत नाहीत तर इमानदार नगरसेवक व्हायसाठी मागत आहे जर मी पडलो तर कोणी इमानदारीने काम करणार नाही आज मी बाबासाहेबांचा सा पुतळा पुढाकार घेऊन केलो म्हणून सर्व महापुरुषांचे पुतळे झाले बौद्ध समशान भूमीचा प्रश्न मार्गे काढला मातंग भूमीचा सुद्धा आपण प्रश्न मार्गे काढत आहोत एक मोठे अधिकारी माझे मित्र होते त्यांनी देगलूर मधले सर्व समशान भूमी आणि कब्रस्तान हे नगरपालिकेला सात बार नोंद सुद्धा नव्हती सात बाराला नोंद नव्हती ती नोंद सुद्धा त्यांनी लावलेली आहे गोरगरिबांचे मुलं कलेक्टर व्हावे तहसीलदार व्हावे मोठे अधिकारी व्हावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका सुद्धा आपण केलेल्या आहेत आणि आतापर्यंत त्यामध्ये पन्नास अधिकारी झालेले आहेत हे काम आम्ही कोणासाठी केले मी तळमळीने सांगत आहे की तुम्ही जर आता आपली मताची किंमत नाही दाखवलं तर एकही इमानदार राजकारणी या राजकारणात येणार नाही म्हणून तुम्हाला जर इमानदारीनं काम करून घ्यायचे असतील आज तुमचा मुलगा म्हणून माझ्या अर्ध्या रात्री मी तुमच्या सुखदुःखात आलेलो आहे आज अनेक लोक मला डोर टू डोर गेल्याच्या नंतर त्यांनी सांगून दाखवतात दादा तुम्ही मध पोलीस स्टेशनला काम केल्या तुम्ही दवाखान्यात काम केल्या तुम्ही अर्ध्या रात्री अपघात झाला त्यावेळेस तुमचे पूर मुलं पाठवल्या तुम्ही कुठेही असलं तर आमच्या दुखात येतात आज एवढी भावनिकता असताना काही हे कुत्रे जे रोटीसाठी दारू दार भटकत आहेत ते आमची बदनामी केलं तर मतदार आमचा विकणार नाही हे ठामपणे मी सांगितलं म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की बासुदभाई असतील संजू अण्णा असतील मी असेल आपण सर्वांनी बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी ताकदीनं मतदान करा आणि तुम्हाला या ठिकाणी आपला विजय झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार आहे अशी ग्वाही देतो आणि महाराष्ट्रातून पहिलेच सीटा आपल्या वंचित मध्ये निवडून बाळासाहेबांना आपण ताकद देऊया एवढीच विनंती करतो आणि थांबतो आणि सर्वांना एक आवाहन करतो की आज सायंकाळी साडेसात ते आठ वाजता आमचे मार्गदर्शक राज्य प्रवक्ते राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय फारुख अहमद सर हे आपल्या देगलूर मध्ये बेस येथे सभा होणार आहे या सभेला संबोधित करण्यासाठी त्यांनी येणार आहेत तरी सर्वांनी आपण मोठ्या संख्येने या सभेमध्ये सामील हो व्हावे एवढून विनंती करतो वंचित <iplos>